So hey guys, welcome back to my YouTube channel. तर आजचा आपला ब्लॉग काय होणार आहे तुम्हाला पण माहिती नाही. आम्ही चाललो पनवेलला, याचा ITI, बंटीचा ITIचा ॲडमिशनचा काय चालले लिस्ट वगैरे ते बघण्यासाठी, किंवा आम्ही फॉर्म भरू जर नसेल लागली तर तो. आणि जर मी केस कापायला गेलो तर तो माझा Haircut, आपले केस पण वाढलेले आहेत. सो तर आपल्या ब्लॉगमध्ये कनेक्ट राहा. आता आम्ही इथून रस्त्यातूनच ब्लॉग स्टार्ट केला मी, कारण की आपल्याला काही ब्लॉगला कंटेंट पण नाही भेटत त्याच्यामुळं. सो आता बघू कसा काय ब्लॉग होते, तुम्हाला पण माहिती नाही. तर मी ज्या शाळेत शिकलो ती तुम्हाला शाळा दाखवतो शेवटी. शाळा दाखवा.
हो, नक्कीच.
दाखव जरा. दिसतंय ना?
दिसतंय. चांगली दिसते.
तर गाईज, ITIला आम्ही गेलेलो, तर तिथं आमचं काम झालं, म्हणजे विचारलं लिस्ट कधी लागणार आहे, काय फॉर्म कधी भरायला लागतील. आणि आता आम्ही थोडे आले पनवेलमध्ये, थोडंसं काम आहे तो करतो आणि आता जातो केस कापायला गाईज. तर गाईज, आता आम्ही आलेलो आहोत पनवेलच्या साई मंदिरामध्ये आणि आम्हाला कंप्लीट आरती भेटलेली आहे. आरतीच्या टायमिंगला आलेलो आहोत. गाईज, आता सलूनवाल्याचा फोन आला आम्हाला, तर आम्ही चाललो अर्धीच आरती ठेवून, कारण की त्याच्याकडे खूप नंबर असतात. सो अर्धी आरती ठेवून चाललो, पाय वगैरे पडलो आणि आता चाललो केस कापायला. सो चला. तर मी आता पोहोचलेलो आहे झेस्ट सलूनमध्ये आणि आता मी करणार आहे Haircut. अच्छे से काटा, मालूम है मैं आने वाला है. हाँ, चलो अभी करते हैं शुरुआत.
आपला Haircut झालेला आहे, जाम भारी बनवलाय, सॉरी कट केलाय. सो तर गाईज आपलं मस्त केस कापून झालेले आहेत आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. पण घरी जाताना फोटो वगैरे किंवा रील्स वगैरे करू, ते आपल्या इन्स्टा आयडीला दिसेलच तुम्हाला. Vighnesh3084 आपला इन्स्टा आयडी आहे. तर चला आपण जाऊया. तर गाईज आता आम्ही इथं आल्यावर रेल्वे स्टेशनच्या तिकडं रील बनवायला आणि काय पाऊस रील बनवूनच देत नाही. बघा छत्री घेऊन राहिले इथं आणि पाऊस बघा पडतोय. आणि मागासपासून आलो तेव्हा बिलकुल पाऊस नव्हता आणि आता पाऊस रील बनवायच्या टायमावरच कंप्लीट. एक रील झाले, अजून एक रील बनवायची गाईज. बघली कशी पोरा जायला या ना, मग समजायला नको मी व्हिडिओ बनवतो इथं, काय आवाज बिवाज कमी करायचा त्या. हा आणि आता आलेले आहेत पोलीस आमच्या मागून. सो मी तुम्हाला आता गाडी दाखवते, थांबा. पोलिसांची मागं गाडी दिसेल तर बघा. हा मेरी जान, पोलीस होते का पण इथं गाई? तिथं पोलीस काय येतात माहिती का, पोरा पोरीना घेऊन येतात ना इकडं. आहे बघा इकडं इकडं असा खूप छान, म्हणून इकडं पोलीस फेऱ्या मारतात. पण हे शोभत नाही तर खुल्या जागेत असं घेऊन येणार. तुम्ही कॅफेला जा किंवा कुठेतरी गार्डनला जा, इथं रस्त्यावर जाऊ दे, प्रत्येकाची लाईफ आहे. तर मी तर रील वगैरे पाऊस थांबला तर बनवतो आणि घरी जातो. तर गाईज, आलो घरी आत्ताच आणि फ्रेश वगैरे झालो, केस वगैरे धुतली, डबल सेट केली, कारण की जाम म्हणजे जाम स्प्रे मारलेला. आणि आता बसलो मी जेवायला. आपल्या जेवणामध्ये आहे इकडं कोलंबी आणि भात. तर आता मस्त जेवून घेतो. रील वगैरे बनवल्या तिकडं, जाम पाऊस होता, दोन रील बनवल्या, एक दोन फोटो काढलं आणि आलो घरी. तर मेन सांगायचं विसरलो की तुम्ही नक्की त्या सलूनला भेट द्या, सनी न्यू सलून. इंस्टाग्राम ID पण हाच आहे, सनी न्यू सलून. आणि जर तुम्हाला कॉन्टॅक्ट पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल कॉन्टॅक्ट त्यांचा. आणि म्हणजे जाम म्हणजे जाम भारी Haircut करतात. मला तर पर्सनली जाम आवडतं त्यांचा Haircut जाम. आणि तुम्ही बघितलंच असेल, माझ्या इन्स्टा IDला पण जाऊन बघा, मी रील पोस्ट करणार आहे. आणि आपल्या पनवेलमधून किंवा न्यू पनवेलमधून जर कोणी जायचं असेल तिथं तर तुम्ही नक्की जा, विचोंब्याच्या इकडं आहे. मी तुम्हाला नंबर त्यांचा खाली देईन. आणि आपला ब्लॉग आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.